तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तानं विश्व हिंदू परिषद बजरंग दल संगमनेर प्रखंड यांच्या वतीनं दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं गेलं. संगमनेर बसस्थानकावर दत्त मंदिरासमोर भव्य दहीहंडी फोडण्यासाठी विविध ठिकाणाहून गोपाल पथक दाखल झाले. पाच थर उंच दहीहंडी लावली गेली. यामध्ये शिर्डी येथील क्रांतिवीर प्रतिष्ठान युवक मंडळ, जय हिंद करिअर अकॅडमी संगमनेर आणि वैदू समाज मंडळ संगमनेर खुर्द यांनी भाग घेतला. यामध्ये वैदू समाज मंडळाला चार थर लावता आले नाहीत, तर जय हिंद करिअर अकॅडमीनं चारच थर लावले, त्यांनाही ही दहीहंडी फोडता आली नाही. क्रांतिवीर प्रतिष्ठान शिर्डी यांनी पाच थर लावून दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. या बक्षिसाची रक्कम एकवीस हजार रुपये आणि ट्रॉफी त्यांच्याकडे सुपूर्द केली गेली. जय हिंद करिअर अकॅडमीनं दुसरं बक्षीस अकरा हजार रुपयांचं मिळवलं, तर वैदू समाज मंडळाला पाच हजारांचं बक्षीस प्राप्त करता आलं. या उत्सवानिमित्तानं बजरंग दल प्रमुख कुलदीप ठाकूर यांनी माहिती दिली, तर पोलीस निरीक्षक महाजन यांनी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज गोकुळाष्टमी निमित्त संगमनेर शहरात प्रथमतः एकावन्न फुटी दहीहंडीचा कार्यक्रम आपण साजरा करतोय आणि आपण बघू शकता युवकांचा प्रतिसाद. हा प्रतिसाद इतका मोठा आहे का सर्व संगमनेरकर एकवटले. कशासाठी? तर हा उत्सव साजरा करण्यासाठी. आणि मी शब्द देतो की याच्यानंतरही संगमनेरात अशा प्रकारे मोठमोठ्या पद्धतीने दहीहंडी साजरा करत विश्व हिंदू परिषद बजरंग दल हा प्रकार करणार आहे. याच्यामुळं आपण याच्यानंतरही असाच मोठा उत्सव साजरा करू आणि संगमनेरकरांना या उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आपण कायम प्रयत्न करू.
हंडीच्या कार्यक्रमानिमित्त पोलीस स्टेशन संगमनेर तर्फे सर्वांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा कार्यक्रम जसा आता हा पहिल्याच वर्ष असेल एवढ्या मोठ्या प्रमाणात, कारण महाजन साहेबांनी परवानगी दिलेली आहे.
त्यामुळे हे हे दरवर्षी असंच राहू द्या आणि असंच प्रेम आमच्या पोलिसांवर पण करा. आम्ही पण तुमचं संरक्षण करायला बांधील आहोत. महिलांकरता सांगणं हे आहे का विद्यार्थी, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी, त्याच्यानंतर महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्याकरता आम्ही एक निर्भया पथक म्हणून महिलांचं एक पथक नेमलेलं आहे. ते आजपासून कार्यान्वित झालेलं आहे. काही अडचण आली तर आम्हाला सांगा. परत एकदा बजरंग दल, त्याच्यानंतर विश्व हिंदू परिषद यांच्यातर्फे जे मोठा कार्यक्रम आहे, मोठी दहीहंडी आहे, यांना शुभेच्छा.
यावेळी भाजपाचे संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष आणि संगमनेर विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल खताळ, शिवव्याख्याते प्राध्यापक एस झेड देशमुख, विश्व हिंदू परिषद संगमनेरचे अध्यक्ष सुभाष कोथमिरे, बजरंग दलाचे कार्यकर्ते हजर होते. या दहीहंडी उत्सवाला संगमनेरकरांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थिती लावली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.